राज्यात आज सेहेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव रुग्णांची भर, बावन्न हजार पंचवीस जणांना डिस्चार्ज, तर मुंबईत आज पाच हजार सातशे आठ नवे कोरोनाबाधित. मुंबईसह राज्यातील शाळा सोमवारपासून पुन्हा सुरू होणार. पुणे औरंगाबाद मात्र शाळांसाठी वेट अँड वॉचवर, तर कॉलेज सुरू करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे. गोव्यातील युतीनंतर राज्यातही भविष्यात शिवसेना राष्ट्रवादी युतीची चर्चा, पुढील वाटचालीत एकत्र राहू, संजय राऊतांचं वक्तव्य. गडचिरोलीतील निकालानंतर काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर, काँग्रेसचा पंचवीस नगरपंचायतींवर झेंडा, तर भाजपच्या ताब्यात चोवीस नगरपंचायती. गोव्यात भाजपच्या बड्या नेत्यांचं बंड, माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकरांसह दीपक पावसकर अपक्ष लढणार, तर तिकीट नाकारल्यानंतरही उत्पल पर्रीकर पणजीतून लढण्यावर ठाम. हत्तीच्या पिल्लाला चिवा तर माकडाच्या पिल्लाला चंपा नाव देऊ, महापौर पेडणेकरांचा टोला, तर पेंग्विन नाव कसं वाटतंय म्हणत चित्रा वाघ यांचं प्रत्युत्तर. यांत्रिकी कर्मचाऱ्यांना चालक तर वाहतूक नियंत्रकाला वाहक म्हणून नेमणार. संपामुळे होणारी प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. संभाजी ब्रिगेडकडून मुलगी झाली हो मालिकेचं चित्रीकरण बंद पाडण्याचा प्रयत्न, तर जितेंद्र आव्हाडांकडून चर्चेतून मार्ग काढण्याचं माने आणि राजवाडेंना आवाहन. दारू स्वस्त असो वा महाग, कमी पिणं औषधासारखं पण अधिक पिणं विषासमान, साध्वी प्रज्ञासिंहचं वक्तव्य.
में शराब यानी अल्कोहल जो होता है उसका सीमित मात्रा में वो औषधि होती है और असीमित मात्रा में वो जहर होता है. इसको सबको समझना चाहिए, सुनना चाहिए.